वनवासी कल्याण केंद्र वसतिगृहात 11 लहान आदिवासी विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण, व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह. पालघर, तारीख ऑक्टोबर 10, प्रतिनिधी सतेंद्र मातेरा. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील विश्व हिंदू परिषद संचलित वनवासी कल्याण केंद्राच्या वसतिगृहात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. वसतिगृहातील स्वच्छतेच्या अभावावरून निर्माण झालेल्या वादातून एका कॉलेज वयाच्या विद्यार्थ्याने तब्बल 11 लहान आदिवासी विद्यार्थ्यांना लाकडाच्या दांडक्याने अमानुष मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे पीडित मुलांना गंभीर मानसिक त्रास सहन करावा लागत असून स्थानिक नागरिक आणि पालक वर्गात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. वसतिगृहातील स्वच्छता आणि शिस्तीकडे व्यवस्थापनाने केलेले दुर्लक्षच या घटनेला कारणीभूत असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात येत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार, वसतिगृहात अनधिकृतपणे काही मोठ्या वयाचे विद्यार्थी ठेवण्यात आले होते. याच विद्यार्थ्यांपैकी एकाने लहान मुलांना मारहाण केल्याची घटना उघडकीस आली. व्यवस्थापनाने अशा अनधिकृत विद्यार्थ्यांना थारा दिला आणि लहान मुलांच्या सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
8, 8:30 वाजता असं मारले असतील असं सांगतो पोरगं. ते बाथरूम सकाळी ते बाथरूम त्याने सकाळी साफ केले, नंतर ते आंघोळ केले आणि ते अभ्यासाला बसले.
सकाळी की रात्री?
तर कोणी लहान पोरं गेले असतील आणि ते घाण केले असते, तर ते गंगाराम आहे ते गेलं, त्याने बघितलं असं ते घाण असं, तर परत त्यांनी गेलं त्यांच्या रूममध्ये, तिकडे समोर गेलं आणि ते पोरांना सगळ्यांना बोलवून ते एक एक जणाला बोलवून असं मारलं असं. ते पोरं म्हणतात का का मारलं, का मारतात आम्हाला?
लाईन रे.
तर ते काहीच बोलत नाही. पहिले मारले, त्याच्यानंतर सांगायचं का तुम्ही बाथरूम जा.
मारले ना, नंतर सांगला चला बाथरूम साफ करा असा मारले ना, परत बाथरूम साफ करायला घेऊन गेले ना.
मारलं आणि ते परत बोलते. एवढे मारले, पाण्याला डोळे पाण्यावर असे मारले आणि बोलताय की जा पाणी घेऊन या आणि बाथरूम मध्ये साफ करा असं.
ते तेहू तर पाणी जवळ नाही मिळत, लांब आहेत.
एवढे मारले ते पाणी घेऊन कसं साफ करणार?
चालायला नाही होणार.
हा.
घटनेनंतर संतप्त पालकांनी वसतिगृह प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. संबंधित विद्यार्थ्याची तत्काळ हकालपट्टी करून जबाबदार व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरत आहे. या प्रकारामुळे आदिवासी समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला असून लहान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासन आणि शिक्षण विभागाने याची तातडीने दखल घेऊन संबंधितांची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी होत आहे.